हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. शेतकऱ्याला कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकरी एकजुटीचा, दिव्यांगांना 6 रुपये महिना, शेतकऱ्याला न्याय.
अपना भिडू, अपना भिडू.
भाई, अख्तर भाई, पीछे आओ.
शेतकरी एकजुटीचा, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. महात्मा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमुक्ती, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा.
भारत माता की वंदे मातरम, वंदे मातरम. शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी, दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन. छत्रपती संभाजीनगरला पाणी, छत्रपती संभाजीनगरला पाणी. बोल महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हिंदू शेतकऱ्यांना न्याय, हिंदू शेतकऱ्यांना न्याय, हिंदू. पूर्ण सभागृह चालतं, परंतु शेतकरी रोज आत्महत्या करतो. त्या शेतकऱ्यावर बोलायला कोणताच विरोधी पक्षही तयार नाही आहे, बोलायला तयार नाही आणि सत्ताधारीही तयार नाही आहे. आम्ही या सरकारचा निषेध करतो आणि आमदारांना सांगतोय की जर तुम्ही लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांना सांगून या आमच्या शेतकऱ्यांची आणि दिव्यांगांची कर्जमाफी, दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन केलं नाही तर हे आंदोलन याहीपेक्षा तीव्र करू. ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी शेतकऱ्यांचा आसूड लिहिलंय, तो आसूड उचलण्याची वेळ तुम्ही शेतकऱ्यावर आणू नका, नाहीतर तुम्हाला पळता भुई कमी पडेल.
ओके.
हे हिंदू हा शब्द कुठून आला? हिंदू शेतकरी, हिंदू मतदार. बच्चू भाऊ तर सेक्युलर आहेत सर्व धर्माला घेऊन.
आम्ही सेक्युलर आहोत, परंतु आम्ही सर्व जाती धर्मासाठी लढतोय, शेतकऱ्यासाठी लढतोय. परंतु आलेलं जे सरकार आहे ते कटेंगे बटेंगे आणि हम हिंदू है, एक है तो सेफ है या भूमिकेवर हे निवडून आलेलं आहे. मग आज एक आहे तर सेफ नाही आहे का तुम्ही? आज शेतकऱ्या म्हणजे आता निवडणूक संपली तर शेतकऱ्याची गरज संपली का? येणाऱ्या काळामध्ये पुन्हा 5 वर्षांनी निवडणुका लागणार आहे, पण त्याच्या अगोदर तुमची शेतकरीच दखल घेतल्याशिवाय राहणार नाही.